तर मित्रांनो, हे आहे रेणुका मातेचं मंदिर आणि रेणुका मातेच्या मंदिराच्या समोरच 4-5 किलोमीटरवर अंतरावर आहे हा रामगडचा किल्ला, जो माहूरगड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर चला जाणून घेऊत या किल्ल्याविषयी माहिती.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सो आज आता आपण आलेलो आहोत माहूरगडचा किल्ला पाहण्यासाठी आणि आम्ही रेणुका मातेचं दर्शन वगैरे सर्व केलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत माहूरगडचा किल्ला बघा. आणि हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे इथला आणि खूप छान असा हा किल्ला आहे. मागे पाहू शकता तुम्हाला वरी किल्ला दिसत आहे. आणि चला आता जाऊयात आणि आपण संपूर्ण माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहोत किल्ल्याविषयी की कधीचा हा किल्ला आहे, याची संपूर्ण इतिहास वगैरे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर चला आता जाऊयात, थोडा चढ आहे इथे, तर चला आता चढूयात आपण, वरी जाऊयात.
जास्त जास्त कोणी या किल्ल्याला जात नाही, तर आपण जाऊन बघू काय आहे नेमकं वरी. बघू.
हां, मोस्ट ऑफ the म्हणजे इथं व्हिजिट होत नाही जास्त करांची, कारण की जास्त लोक कसे येतात आणि दर्शन वगैरे घेतात आणि तिकडून तिकडेच निघून जातात.
हां, निघून जात.
इकडे किल्ल्याला भेट द्यायला तेवढा टाईम पण कधी कधी पुरत नाही.
बघा तुम्हाला लोक दिसतील का तुम्हाला, आम्ही गेल्यावर दाखवूच तुम्हाला.
हां,
बिलकुल एक पण जण नाही.
कोणीच तेवढं म्हणजे इकडे आता दिसत नाही आम्हाला, बट तरी चला जाऊयात पाहूयात, कारण एक्सप्लोअर करणं पण गरजेचं आहे खूप काही गोष्टी.
काही तर नवीन ॲडव्हेंचर एक.
हां, तर चला आता जाऊयात, वरी जाऊन पाहूयात.
तर मित्रांनो, चढाई वगैरे करून आता आपण आलेलो आहोत वरी आणि वरी आल्याच्या नंतर इथून आहे एंट्री पॉईंट, जिथे आपल्याला मध्ये जायचे. तर चला मध्ये जाऊत आपण. किल्ल्यामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला दिसते सुंदर असं माहूर शहर आणि खूप सुंदर असं दृश्य इथून दिसते, मनमोहक करणारे मनाला. तर बघा तुम्ही पण किती सुंदर असं दिसत आहे. आणि तर चला आता आपण मध्ये जाऊयात आणि मी तुम्हाला या किल्ल्याची थोडी बहुत माहिती देतो. तर माहूरचा हा किल्ला रामगड म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि त्रिकोणी आकारात हा किल्ला आहे आणि संपूर्ण किल्ला एकूण 176 एकरावर पसरलेला आहे. या किल्ल्याचे नाव रामगड असले तरी माहूरगडच म्हणून याला प्रसिद्धी मिळालेली आहे. आणि या किल्ल्यातील अनेक वास्तू या काळाच्या ओघात नष्ट झाल्यात, पण त्यांचे काही शिल्लक राहिलेले अवशेष अजूनसुद्धा दिसून येतात. या किल्ल्याला 2 तटबंदी आहेत. 2 तटबंदीत मिळून एकूण 45 बुरुज आहेत. किल्ल्यात चीनी महाल, हवामना महाल, हत्ती दरवाजा पाहण्यात येतो आणि तसेच इथे महाकाली बुरुज व धनबुरुज हे सुद्धा पाहता येते. आणि खूप सुंदर असा हा किल्ला आहे. तर मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे कुंडसुद्धा दिसते आणि सर्व माहिती इथे दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता आणि वाचू शकता. तर मध्ये एक महाकालीचं मंदिर आहे, खूप छान अशी देवी आहे ही. तर चला आता आपण मध्ये जाऊ आणि देवीचं दर्शन करूयात. आणि मध्ये आल्याच्या नंतर हे बघा इथे आरती वगैरे करण्याचं सगळं आहे आणि खूप छान अशी देवी आहे ही. चला आता देवीचं दर्शन घेऊयात, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि मंदिरात देवीचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण आता बाहेर जाणार आहोत आणि बाहेरचा परिसर मी तुम्हाला सर्वांना दाखवतो.